धाराशिव जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली, घरं कोसळली, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. नागरिक प्रशासनाकडे मदतीसाठी अपेक्षेने पाहतात. अशावेळी जिल्हाधिकारी किर्ती किरण पुजार यांचा एका कार्यक्रमातील डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यावरून मोठा वादंग माजलाय. धाराशिव पाण्यात बुडत असताना जिल्हाधिकारी मात्र गाण्यात रमले, ही टीका सर्व स्तरातून सुरू झाली. पण नक्की हे संपूर्ण प्रकरण आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. किर्ती किरण पुजार हे महाराष्ट्र कॅडरचे I S S अधिकारी आहेत. मूळचे कर्नाटकातील असून त्यांच्या कारकिर्दीचा प्रवास उल्लेखनीय राहिला आहे. त्यांनी चंद्रपूर येथे उपविभागीय अधिकारी म्हणून काम पाहिलं. किनवटमध्ये आदिवासी प्रकल्प अधिकारी म्हणूनही जबाबदारी सांभाळली. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली. त्यात धाराशिव जिल्ह्यात त्यांची ही पहिलीच जिल्हाधिकारी पदावरील नियुक्ती असून जिल्ह्यातून नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक गावं जलमय झाली आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर पिकं वाहून जात आहेत. नागरिकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. रस्ते बंद झाले आहेत. प्रशासनाकडून मदत कार्य सुरू असलं तरी परिस्थिती गंभीर आहे. अशा पार्श्वभूमीवर तुळजापूर येथे नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कीर्ती पुजार उपस्थित होते. कलाकारांनी सादर केलेल्या गाण्यावर ते रंगमंचावर जाऊन नृत्य करू लागले. उपस्थित प्रेक्षकांनी या क्षणाचा व्हिडिओ काढला आणि सोशल मीडियावर टाकला. काही तासातच हा व्हिडिओ व्हायरल झाला. एका बाजूला धाराशिव पुराने थैमान घालत असताना दुसऱ्या बाजूला जिल्हाधिकारी नृत्य करताना दिसत आहेत. या विरोधाभासामुळे प्रचंड संताप व्यक्त होऊ लागलाय. विरोधक पक्षातील नेत्यांनी यावर जोरदार हल्लाबोल केला. जनतेचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, शेतकरी हवालदिल झाले आहेत. अशा वेळी प्रशासन प्रमुखांचा असा बेजबाबदार वर्तन अक्षम्य आहे, अशी टीका करण्यात आली. शेतकऱ्यांनीही संताप व्यक्त केला. आमचा संसार पाण्यात बुडाला, पण आमचे जिल्हाधिकारी गाणं गातात आणि नाचतात, असं म्हणत प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्न उपस्थित केले. सोशल मीडियावरही जोरदार चर्चा रंगली. ट्विटर, Facebook, Instagramवर हा व्हिडिओ शेअर होत राहिला. काहींनी मीम्स तयार केले तर काहींनी हॅशटॅग सुरू केले. कलेक्टर साहेब पूर विसरले की काय, असा प्रश्न विचारला गेला. दुसरीकडे काही लोकांनी त्यांचं समर्थनही केलं. तो कार्यक्रम सांस्कृतिक होता. कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी दोन पावलं टाकली, त्यात वाईट काही नाही असं मत मांडणारेही दिसले. काही प्रशासनातील सहकाऱ्यांनीही असं म्हटलं, जिल्हाधिकारी दिवस रात्र पूरस्थितीत धावपळ करत आहेत, त्यामुळे थोडं रिलॅक्स होणं स्वाभाविक आहे. मात्र टीकेचा सूर अधिक प्रखर आहे. राजकीय पातळीवर हा मुद्दा जोरात रंगला. विरोधी पक्ष नेत्यांनी सरकारला प्रश्न विचारले, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? पूरग्रस्तांसाठी मदत तातडीने पोहोचवली जाणार का?
सत्ताधारी पक्षाने यावर मवाळ भूमिका घेतली आहे. काहींनी सांगितलं की जिल्हाधिकारी यांच्या कामाची जबाबदारी मोठी आहे, एक छोटा व्हिडिओ पाहून त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीवर प्रश्नचिन्ह लावणं योग्य नाही. पण जनतेच्या मनात खदखद वाढत गेली. धाराशिवमधील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमच्या पिकांचं नुकसान झालं, आमच्या घरी खायला धान्य नाही, जनावरांसाठी चारा नाही आणि आमचं प्रशासन गाण्यात रमलंय हे आम्हाला मान्य नाही. या प्रतिक्रियांमुळे जिल्हाधिकारी पुजार चांगलेच चर्चेत आले आहेत. कीर्ती किरण पुजार यांचा आजवरचा प्रवास बघितला तर ते कर्तबगार आणि मेहनती अधिकारी मानले जातात. मात्र या चुकीमुळे त्यांची प्रतिमा डागाळली आहे. प्रश्न असा आहे की संकटाच्या वेळी अधिकारी कसं वागायला हवेत? सामाजिक जबाबदारी, प्रशासनिक संवेदनशीलता या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. विशेषतः शेतकरी आणि गरीब नागरिक जेव्हा संकटात असतात तेव्हा प्रशासन प्रमुखांनी त्यांचं दुःख समजून घेतलं पाहिजे. या प्रकरणामुळे प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. जिल्हाधिकारी यांच्यावर चौकशी होईल का? राज्य शासन त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे येत्या काही दिवसातच मिळतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की सोशल मीडियाच्या युगात कोणत्याही अधिकाऱ्याने आपली प्रत्येक हालचाल विचारपूर्वक करणं आवश्यक आहे. लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, प्रशासनाने त्या पूर्ण करणं गरजेचं आहे. धाराशिव पूरस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मोठा वेळ लागणार आहे. शेतकऱ्यांना मदत, नागरिकांना सुरक्षित स्थलांतर, घर बांधणी, पिकांचं नुकसान भरपाई हे सर्व काम प्राधान्याने करावं लागेल. त्याचवेळी जिल्हाधिकारी यांच्यावर असलेला वाद संपवण्यासाठी प्रशासनाने योग्य पाऊल उचलणं गरजेचं आहे. कारण प्रशासनाचं काम म्हणजे फक्त आदेश देणं नाही, तर जनतेला दिलासा देणं आहे. या संपूर्ण प्रकरणाने प्रशासन, जनता आणि राजकारण यांच्यातील नातं पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. धाराशिवच्या पूरग्रस्तांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळावा हीच लोकांची अपेक्षा आहे. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांचा व्हिडिओ हा एक निमित्त ठरला, पण या निमित्ताने संकटात असलेल्या लोकांच्या वेदना, त्यांचं असहाय्यपण आणि प्रशासनाच्या जबाबदाऱ्या याबद्दल मोठं चित्र समोर आलं आहे. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.